आजच्या व्हिडिओमध्ये आपण sabudana खिचडी बनवणार आहोत. तर sabudana खिचडी बनवण्यासाठी मी इथे एक पाव साबुदाणा घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या साबुदाण्याला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे मी स्वच्छ धुवून घेत आहे आणि हा धुवून झालेला पाणी आपल्याला काढून घ्यायचा आहे, इथून बाहेर फेकून द्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे छान असं स्वच्छ पाणी टाकून हा साबुदाणा 5 ते 6 तासांसाठी भिजवत ठेवायचा आहे. 6 तासानंतर बघू शकता साबुदाणा छान असं भिजलेला आहे. बघू शकता सर्व दाणे असे अलग अलग झालेले आहेत आणि छान असे भिजलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे आधी भाजून घेऊया. बघू शकता कढईमध्ये शेंगदाणे टाकलेली आहे मी आणि छान असे भाजून घेत आहे. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. आता यांना थंड होऊ द्यायचं आहे. शेंगदाणे थंड झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामधल्या अर्धे शेंगदाण्याचं पेस्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे पावडर तयार करून घ्यायचं आहे आणि अर्धे शेंगदाणे आपल्याला तसेच ठेवायचे आहेत. बघू शकता या प्रकारे आपल्याला दरदरा पेस्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे पावडर करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी आता इथे तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरा टाकून घ्यायचा आहे. जिरा टाकल्यानंतर मी मिरच्या कापून ठेवलेल्या होत्या, त्या मिरच्या आपल्याला इथे तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहेत आणि या मिरच्यांना छान असं शिजू द्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला हे जे आपण शेंगदाणे ठेवलेले होते ते शेंगदाणे आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. शेंगदाणे टाकल्यानंतर आता आपल्याला तिथे मीठ टाकायचं आहे. मी इथे 1 चमच आणि थोडंसं मीठ टाकलेली आहे. हा चमच खूप छोटा आहे, तुम्ही नॉर्मल चमच्याने अर्धा चमच मीठ टाका. मीठ टाकल्यानंतर आता मी इथे हा शेंगदाण्याचा जो आपण दरदरा पावडर केलेला होता तो आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतत राहायचं आहे 1 ते 2 मिनटं छान असं परततच राहायचं आहे. 2 मिनिटांनंतर बघू शकता हा शेंगदाण्याचा पावडर छान असं भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा साबुदाणा टाकून घेऊया. इथे तुम्ही आलू पण टाकू शकता, तुमच्या इच्छेवर आहे. त्यानंतर आता आपण छान असं मिक्स करून घेऊया या साबुदाण्याला. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून झाल्यावर आपल्याला कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे 5 मिनिटं. बघू शकता आता कमी गॅसवरती झाकून ठेवूया 5 मिनिटासाठी. 5 मिनिटानंतर बघू शकता साबुदाणा ट्रान्सपरंट व्हायला लागलेला आहे, कलर चेंज व्हायला लागलेला आहे साबुदाण्याचा. आता आपल्याला काही वेळ आणखीन ठेवायचा आहे. काही वेळासाठी आता आपण आणखीन झाकून ठेवूया.
3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकता सर्व साबुदाण्याचा कलर असा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि शिजलेला आहे साबुदाणा पूर्णपणे. आणि बघू शकता काय असं मोकळं मोकळं आपला साबुदाणा रेडी झालेला आहे, सुटसुटीत झालेला आहे साबुदाणा. एक एक दाणा असं अलग निघत आहे बघू शकता तुम्ही, आणि छान असं शिजलेला पण आहे. आता मी हा साबुदाणा एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि बघू शकता काय मस्त भारी दिसत आहे साबुदाणा. छान असं सुटसुटीत झालेला आहे, अजिबात स्टिकी झालेला नाही. आणि बघू शकता एक एक दाणा याचा असं अलग निघालेला आहे. खूपच tasty लागतो, एकदा तरी नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.